भात त्याची सर्व पाण्याखाली गेलेली आहे अजून तसे पाहिले तर लोकांची तीस टक्के ही कापणी झालेली आहे अजून सत्तर टक्के कापणी व्हायची आहे आणि सर्व शेती आता पाण्याखाली आहे आणि दिवाळी आणि दिवाळीत परत पाऊस चालू झाल्यामुळे आल्यामुळे शेतकऱ्याची कामं वाढत चालली आता सर्व भात जमनी खाली आहे पाण्याखाली आहे तरी अजून किती जे भात आहे ती कापणी किती पूर्ण झाली तर तुमच्यामध्ये तीस टक्के कापणी पुरी झाली आहे अजून सत्तर टक्के लोकांचे बाकी आहेत भात पडलय का पडलय पडलंय याबाबत आता पाऊस अजून काही अजून लागेल अजून पाऊस नाही म्हटलं तरी लागेल लागेल ला, शक्यता आहे आणखी नुकसान होतसा होण्याची शक्यता आहे तरी या सरकारने भात नुकसान झाले त्यावर जरा पाहणी करावी